शरदरावजी पवार साहेब कर्मवीर समाधीस अभिवादन करण्यासाठी जात आहेत.
ए थांबा.
सगळ्यांना येऊ दे, मग बुके द्या. सगळ्यांना येऊ दे जरा. चक्र नंतर द्या, जरा येऊ देत सगळ्यांना. अरे काय गडबड.
आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेब, संस्थेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब, संस्थेचे संघटक सन्माननीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, संस्थेचे सचिव सन्माननीय विकास देशमुख साहेब, संस्थेच्या उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेब, संस्थेच्या ऑडिट विभागाचे सहसचिव सन्माननीय प्रिन्सिपल डॉक्टर शिवलिंग मेहंदुगळे साहेब, माध्यमिक विभागाचे सहसचिव सन्मान संस्थेच्या जनरल बॉडीचे सर्व सदस्य, सर्व लाईफ मेंबर्स, सर्व लाईफ वर्कर, संस्थेच्या सर्व शाखांचे शाखांचे व भगिनींचे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आजच्या वटवृक्षात.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पासष्टाव्या पुण्यतिथी समारंभाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याची संधी उपलब्ध व्हावी म्हणून एकोणीसशे एकोणीसमध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. ही घटना महाराष्ट्राच्या समाज जीवनात अत्यंत क्रांतिकारक अशी आहे. तर असलेला आपणास पाहावयास मिळतो. कर्मवीर भाऊराव पाटील हे राजर्षी शाहू महाराज वैचारिक मुशीत तयार झालेले व्यक्तिमत्व. राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये सर्व जाती धर्माच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून प्रत्येक जाती धर्मासाठी स्वतंत्र वसतिगृहाची स्थापना केली. मात्र शाहू महाराजांना गुरुस्थानी मानणाऱ्या शहरात उच्च शिक्षणाची सोय व्हावी यासाठी काही लोक धडपडत होते. त्या काळात
पाहिजे. फक्त पुस्तकी ज्ञान देऊन चालणार नाही, तर आम्हाला त्याच्यामध्ये कला, संस्कृती ह्या सगळ्यांच्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, फिजिकल एज्युकेशन टीचर, आज फिजिकल एज्युकेशन टीचरची बदली भरती बंद केल्यामुळं आता पी टीचा क्लास कुणी घ्यायचा, त्याला शिकवायचं कुणी, हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं थोडक्यात मी ब्रीफ केलं. मी आधी विनम्र अभिवादन करतो. आपणा सर्वांचं पुन्हा एक वेळ इतक्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो. व्यासपीठावरच्या मान्यवरांचं स्वागत करतो. खास करून.
संस्थेचा संख्यात्मक व गुणात्मक विकास, सभा समारंभ, संस्थेचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले शैक्षणिक सामंजस्य करार, संस्थेचा ताळेबंद, विविध शैक्षणिक उपक्रम, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश या सर्वांच्या प्रतिबिंब असलेला वार्षिक अहवाल अत्यंत नाविन्यपूर्ण पद्धतीने तयार केलेला आहे. रयत कार्यदर्शिका या संस्था कॅलेंडरचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते. उपक्रम म्हणजे गुरुकुल प्रकल्प. या प्रकल्पामध्ये सहभागी विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचा आविष्कार प्रस्तुत शब्दगंध या अंकामध्ये झालेला आहे. कथा, कविता, वैचारिक लेख, विद्यार्थ्यांनी रेखाटलेली अत्यंत सुंदर अशी विस्तारलेल्या शाखांच्या दिशादर्शक नकार नकाशाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. यानंतर रयत विज्ञान परिषदेच्या रयत विज्ञान पत्रिकेचे प्रकाशन केले जाते. या पत्रिकेचे प्रकाशन आदरणीय खासदार शरदरावजी पवार साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे.